Solution मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 13 मे 2024 आणि आज आपण एक व्यापारी बोलून आपल्या आल्याला दाखवलं तर व्यापाऱ्यांनी 91 रुपये प्रति क्विंटल आज भाव सांगितला. म्हणजे फुलंब्री आणि कन्नड सिल्लोड म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा हा जो एरिया आहे, बरेचसे शेतकरी आता म्हणजे प्लॉट देणं बंद झालेले आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट निघून गेलेले आहे. उर्वरित राहिलेले 2-5% आल्याचे प्लॉट्स आहे आणि ते आताच्या कंडिशनमध्ये द्यायला म्हणजे भावाच्या याच्यामुळं थांबलेले आहे आणि व्यापाऱ्यांना आता म्हणजे व्यापाऱ्यांचे प्लॉट घेणं हे थोडं थांबलेलं आहे आणि बरंचसं व्यापाऱ्यांचे लेबर जे आहे ते परतीच्या दिशेनं जात आहे. तर त्याच अनुषंगाने एखाद्या वेळेस बाजारभाव हे पुन्हा वाढतीच्या दिशेनं येतील. शेतकरी मित्रांनो, आपला खोडवा आपल्याला ठेवायचा होता, पण काही कारणास्तव आपल्याला खोडवा ठेवणं जमत नाही आहे. त्यामुळे आपण ह्या येत्या 7 ते 8 दिवसामध्ये आपला आल्याचं देऊन टाकणार आहोत. जो भाव मिळेल या 7-8 दिवसामध्ये. आजचं लोकसभा इलेक्शन हे 13 तारखेचं पार पडलं. येत्या 2 ते 4 दिवसामध्ये कळेल की बाजारभावाची काय परिस्थिती होती ते आणि त्या हिशोबावर आपण ठेवणार आहोत. 20 तारखेच्या नंतर आपण आपले आल्याचा प्लॉट हा देणार आहोत. तरी ज्या म्हणजे आजूबाजूचे साईडचे शेतकरी आहे आणि त्यांनी आले ठेवलेलं आहे कोणी खोडव्यासाठी आणि ज्यांना द्यायचं आहे त्यांनी जे व्यापाऱ्यांच्या टचमध्ये आहे त्यांनी त्यांच्याकडे काय भाव चालू आहे आणि भावाची काय कंडिशन आहे ते कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि येत्या काळामध्ये भाव वाढतील ही 100% गॅरंटी आहे आणि 100% आल्याचे दर हे वाढतील, कारण की बराचसा प्लॉट हे निघून गेलेला आहे आणि आले सध्याच्या कंडिशनमध्ये एकदम कमी प्रमाणात आता उर्वरित आले हे राहिलेले आणि बरेचसे शेतकरी खोडव्यासाठी आले हे ठेवत आहे आणि बरेचसे शेतकरी आता या 10 ते 15 म्हणजे 30 मेपर्यंत बरेचसे राहिलेले प्लॉट हे निघून जातील आणि त्यानंतर कळेल की बाजारभावाची काय परिस्थिती राहते. तर सध्याच्या कंडिशनला 91 रुपये माझा स्वतःचा प्लॉट हा आज व्यापाऱ्यांनी मागितलेला आहे. व्यापाऱ्याचं म्हणणं आहे एक 8 दिवस थांबून बघा, 8 दिवसामध्ये जर बाजारभाव वाढले तर चांगली गोष्ट आहे, अन्यथा हेच बाजारभाव कायम राहतील असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. याच्यापेक्षा कमी बाजार हे होणार नाही असं व्यापारी मला आज बोलले. बघू आपण या 8 दिवसाच्या आत निर्णय घेऊ. 8 दिवसानंतर जो भाव वाढेल त्या भावाने आपण आपला आल्याचा प्लॉट देऊ, तेव्हा पुन्हा एकदा आपण एक व्हिडिओ हा घेऊ. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता नवीन हंगाम चालू झालेला आहे, होणार आहे. आपल्याला त्या बेसवर म्हणजे आपल्याला 27 मेला आपल्याला 1 एकर ते 1.5 एकर आले लागवड करायची आहे आणि पाण्याचं मॅनेजमेंट आणि त्या हिशोबानं आपल्याला नवीन लागवडीच्या हिशोबानं आणि पाण्याच्या हिशोबानं आपल्याला हा प्लॉट काढणं गरजेचं आहे, कारण की नवीन लागवड करणं आपल्याला फार गरजेचे आहे. कारण मेमधला लावलेला प्लॉट्स हा उतार्यामध्ये हा जास्त येतो आणि जर्मिनेशन चांगलं होतं, टाईम पिरियड चांगला मिळतो आणि कीटांचा प्रादुर्भाव हा कमी होतो आणि जर्मिनेशन हे चांगलं होतं, लवकर प्लॉट उगून आणि लवकर आले हे तयार होतं. ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आले हे तयार होतं. त्या हिशोबानं आपल्याला नवीन प्लॉटच्या हिशोबानं आपल्याला हे प्लॉट काढणं हा गरजेचं आहे. तरी ह्या प्लॉटला म्हणजे रोजचं 2-2.5, एक दिवसाआड 2-2.5 तास पाणी द्यावं लागतं. ते 2-2.5 तास पाणी आपल्याला नवीन लागवडीसाठी कामं येईल आणि त्या हिशोबानं आपल्याला नवीन लागवडीच्या हिशोबानं हा प्लॉट आपल्याला काढायचा आहे शेतकरी मित्रांनो. आणि ह्या आमच्याकडे चालू असलेला दर हा आज आम्हाला स्वतःला 91 रुपये प्रति क्विंटल या दराने, 91 रुपये किलो आणि 9100 रुपये प्रति क्विंटल या दराने मला आज आले मागितलेलं आहे. आपल्याकडे जो भाव चालू आहे त्या भाव आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा मी छत्रपती संभाजीनगरचा भाव सांगतोय, कारण की सातारा साईडचा भाव हा वेगळा आहे, कारण की तिथला मी आज काही चौकशी नाही केली, त्यामुळे मला ते <clears throat> तिकडच्या भावाचा हा अंदाज नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.